अर्थव्यवस्था ही चौथा नंबर ल नाही तुम्ही बघू शकता ते फक्त मला असं कोणीतरी सर्वे आलेला त्याच्यामध्ये पण आज बेरोजगारी असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे विषय असतील महागाईचे विषय असतील त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही मॅडम ऑपरेशन सिंधूरच्या मुद्द्यावर मोदींची जी भाषा आहे फिल्मी नटान सारे डॉलॉगे अमिताभ बच्चन खाएंगे ऑप्शन दूर माला को स्टेट आर्मी नेवी एयरफोर्स ने कमाल एंटी डिफेंस अपने जे आकाश के सीस्टम्स सगले पायलट्स जवान अतिशय चांगीमोरलाइज करना चाहिए काम गए डिमॉरेलाइज केलं कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता मग जर आनंद चौहान जर सीडीएस ने डी एसनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युजर दिलं का हा माझा प्रश्न आहे नाही ट्रम्प तर ह्याच्या विधानानंतर जर का सिंधू ऑपरेशन थांबत असेल तर मग भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचला आहे शंभर टक्के धोका पोचला आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्तानी रशिया बरोबर करार साइन केला जे अप जो आपला आला आहे टर्कीचा तर विषय आहे चायनाचा पी फिफ्टीन जे त्याच्यावर लॉन्च झाले तुम्हाला हे पण सांगते की आपल्या रफाईल प्लेन जे आपण फ्रान्सकडून घेतले भारताने फ्रान्सला रफाईलचं सोर्स कोड मागितलं ब्रह्मोस इंटीग्रेट करायला रफायल मध्ये ब्रह्मोस मिसाईल ही प्लेन वर चढवावी लागते जसं पाकिस्तानने त्यांच्यावर पी एल चायना मे पण फ्रान्सनी आपल्याला सोर्स कोड दिला नाही रफायलचा आणि मग ती रफायलची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला की एच ला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सी मधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं रफाईलचा सोर्स फ्रान्स फ्रान्सनी आपल्याला दिला नाही हे पुन्हा एकदा भारतात मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट केलो करू शकलो नाही मध्ये आणि त्याच्यामुळे पी एल फिफ्टीननी कदाचित असं सी डी एस म्हणतात की रफाईलला असं पद्धतीचं चालू असेल तर समाजामध्ये येऊन पंतप्रधानांनी ती बाजू मांडणं किंवा ती बाबू सांगणं पंतप्रधान हे जाहीर सभेमध्ये होताना दिसते आणि डे जे डेलिगेशन पाठवतात ते बाहेर पाठवतात पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा आपल्या लोकांना सांगा देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे ते चार आतंकवादी अजूनही फरार आहेत त्याच्याबद्दल तुम्ही उत्तर द्या त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या तुम्ही जयशंकरजी पंधरा मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय त्याच्याबद्दल उत्तर देऊळी आम्ही अटॅक करतोय तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली त्याच्यामुळे कॅज्युलटीज मग हे सगळं बघून आपलं आर्मी नेव्ही आणि एअरफोर्स डीमॉरलाईज नाही